नमस्कार, मी अलिशा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ओल्या खोबऱ्याचे रसरशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे लाडू 10 ते 15 मिनिटात तयार होतात. अगदी झटपट तयार होणारी ही सोपी रेसिपी आहे. तर चला अशा रसरशीत लाडूची रेसिपी काय आहे ते बघून घेऊया. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. आता या ओल्या नारळाची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याची साल काढून घ्यायची. हे बघा, इथे सगळ्या नारळाची साल काढून झालेली आहे. आता हे आपल्याला नारळ कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. हे तुकडे केल्यामुळे मिक्सरमध्ये हे छान असं बारीकसर वाटलं जातं. जर जाडसर तुकडे ठेवले तर मिक्सरमध्ये हे व्यवस्थित वाटल्या जात नाही. हे बघा, अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने याचे तुकडे करायचे आहे. हे बघा, सगळ्या नारळाचे छान असे बारीक तुकडे करून झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मिक्सर फिरवून हे ओलं खोबरं असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता. गॅसचा फ्लेम हा स्लो करायचा आहे, अगदी स्लो करायचा आहे. ओलं खोबरं याच्यावर टाकून घ्यायचं आणि मंद गॅसवरतीच याला छान असं परतवून परतवून कोरडं करून घ्यायचं आहे. या खोबऱ्याचं संपूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. खोबरं छान असं सुटसुटीत बनवायचं आहे. तुम्ही बघू शकतात हा आपला ओल्या खोबऱ्याचा किस कसा असं सुटसुटीत झालेला आहे. हे बघा, छान याला परतवून घेतलेलं आहे. बाजारामध्ये भेटणारा जो खोबऱ्याचा किस असतो तो ह्याच पद्धतीचा असतो. आता हा खोबऱ्याचा किस एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करायचा आहे. खोबऱ्याचा किस हा छान असा पसरवून घ्यायचा, म्हणजे पटकन हा गार होईल. हे बघा, 10 ते 15 मिनिटानंतर आपल्या ओल्या खोबऱ्याचा किस किती छान असा गार झाला आहे, छान असा सुटसुटीत झालेला आहे. आता मूठभर मी इथं हा खोबऱ्याचा किस साईडला काढून ठेवते आहे. याचा वापर तुम्हाला पुढे कळेलच. आता हा सगळा खोबऱ्याचा किस हा पॅनमध्ये घालून घेऊया.
गॅसचा फ्लेम हा स्लोच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साखर घालून घेत आहे. तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तर तुम्ही अजून साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. साखर विरघळेपर्यंत 5 ते 6 मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे मी अमूलची कंडेन्स मिल्कची ही कॅन घेतलेली आहे. कुठल्याही ब्रँडची तुम्ही घेऊ शकतात, तसं काही नाही. आता हे सगळं कंडेन्स मिल्क याच्यामध्ये घालून घेऊया. याच्यामुळे लाडूला चव खूप छान येते, खूप अशी छान इसेन्स पण येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर फक्त साखर घातली तरी चालेल. कंडेन्स मिल्क वापरलं पाहिजे अशी काही सक्ती नाही आहे, तो तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सगळं थोडंफार असं कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे खोबरं गॅसवरती, स्लो गॅसवरती छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घातल्यामुळे सुगंध आणि चव खूप छान येते. हे बघा, या पद्धतीने खोबऱ्याचा ओलसरपणा हा निघून गेलेला आहे. आता लाडू बांधण्यासाठी तयार केलेलं लाडूचं मिश्रण हे परफेक्ट आहे का नाही हे कसं ओळखायचं हे बघून घेऊया. हे बघा, एक छोटासा असा गोळा घ्यायचा आणि याला असं बोटानेच फिरवून घ्यायचं. हे बघा, असं हळूहळू फिरायचं. याची छान अशी गोळी तयार होते का नाही ते बघून घ्यायचं. हे बघा, अशी परफेक्ट याची गोळी तयार होते आहे, म्हणजे हा लाडू छान असे बांधल्या जातील. आता गॅसचा फ्लेम हा बंद करायचा. एका ताटामध्ये हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे. हे बघा, या मिश्रणाला छान असा मोती कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतो आहे. फक्त 1 ते 2 मिनिट याला साईडला ठेवून घ्यायचं. थोडंसं असं कोमटसर झाल्यावरती याचे लगेच लाडू तयार करायला सुरुवात करायची. हे बघा, असा छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने याचे छान असे छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे. अगदी झटपट तयार होतात. हे बघा, छान असे याला हातावरती फिरवून घ्यायचे, म्हणजे छान असे चिकन याचे लाडू होतील.
हे बघा, अशा पद्धतीने हा लाडू तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतोय. अशाच प्रकारे सगळ्या मिश्रणाचे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हे जे आपण खोबऱ्याचा किस काढलेला होता याच्यामध्ये हा लाडू बुडवून घ्यायचा, एकसारखा फिरवून घ्यायचा. या लाडूला सगळीकडनं हा खोबऱ्याचा किस लागला पाहिजे. असं केल्याने हा लाडू खूप सुंदर दिसतो. छान असं लाडूवरती याचं डेकोरेशन दिसतं आणि हे खाऊ वाटतात असं केल्यामुळे. हे बघा, अशा पद्धतीने याला छान असा नारळाचा किस लावला गेला आहे. अशाच प्रकारे सगळ्या लाडूला नारळाचा किस लावायचा आहे. हे बघा, आतून असं मस्त ज्यूसी आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा ओल्या नारळाचा लाडू आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. हा लाडू खाण्यासाठी खूप चविष्ट लागतो. तर मग मंडळी, बनवताय ना येत्या नारळी पौर्णिमाला हे ओल्या नारळाचे लाडू? घरी येणारे पाहुणेसुद्धा खुश होऊन जातील. अगदी साधी, सोपी आणि सरळ रेसिपी आहे, कोणीही झटपट बनवू शकेल. आणि मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हाच तुमच्यासाठी अशी छान छान रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.